नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सहसंचालक लेखा आणि कोषागार या विभाग अमरावती विभागासाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गाची. या अगोदर पाहू शकता नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या विभागांसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली होती. यानंतर कोकण विभागाची सुद्धा येऊ शकते, म्हणजेच फक्त कोकण विभागाची जाहिरात सध्या बाकी आहे. लेखा आणि कोषागार या विभागासाठीची अमरावती, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात जाहीर झालेली आहे. पुणे विभागासाठी सुद्धा जाहिरात आलेली आहे. तर यामध्ये पाहू शकता आजची जी व्हिडिओ सेशनमध्ये जी आपण जाहिरात आलेली आहे नवीन लेखा आणि कोषागारे अमरावती विभागासाठीची, यामध्ये विस्तारित माहिती पाहूयात. तर यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा आणि कोषागारे अमरावती विभाग अमरावती प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय अमरावती, कोषागार कार्यालय अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन स्तर आहे 10 29,200 92,300 या वेतन श्रेणीत या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पदसंख्या पाहू शकता एकूण 45 जागा आहेत. राखीव खुल्या प्रवर्गासाठीच्या एकूण 11, अनुसूचित जाती 4, अनुसूचित जमाती 4, विभक्त जाती अ 2 आहेत, भटक्या जमाती ब साठी 1 आहे, भटक्या जमाती क साठी 1 आहे, भटक्या जमाती ड साठी 1, इतर मागासवर्गासाठी 8 जागा आहेत. विभक्त मागास प्रवर्ग जो आहे यासाठी पाहू शकता 1 जागा आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी 6. त्याचबरोबर सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग SCBCसाठी एकूण 6 अशा एकूण 45 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यामध्ये सर्वसाधारणसाठी महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ आणि दिव्यांगांसाठीच्या राखीव जागा चेक केल्या जाऊ शकतात. या पद्धतीने देण्यात आलेली आहेत. ज्या विस्तारित जागा आहेत, रिक्त जागांची प्रवर्गनिहाय सामाजिक आणि समांतर आरक्षणाचे विवरणपत्र देण्यात आलेलं आहे, ते चेक केलं जाऊ शकतं. यानंतर पाहू शकता अंशकालीन आहे, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांच्या जागासुद्धा डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकतात. दिव्यांगांसाठीची 2 पदे राखीव आहेत 45 जागांमध्ये. यानंतर महत्त्वाची माहिती, भरायच्या उपरोक्त संवर्ग पदांचा सामाजिक समांतर आरक्षणात तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे, म्हणजे कमी जास्त पदे होऊ शकतात.
या पद्धतीने उपरोक्त पदांपैकी काही पदे ही शासन नियमानुसार अनाथ आणि दिव्यांगांसाठी राखीव आहेत. तर या पद्धतीने विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 29 जानेवारी 2025 पासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. TCS मार्फत ही भरती परीक्षा घेण्यात येणार आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 29 जानेवारी 2025 पासून सुरू होत आहे. शेवटची तारीख असेल 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत. परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा 28 फेब्रुवारी 2025 ही शेवटची तारीख असेल. यानंतर पाहूया तिथे शैक्षणिक पात्रता सुद्धा देण्यात आलेली आहे. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी शैक्षणिक पात्रता संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, तांत्रिक अर्हता, मराठी टंकलेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाची किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर TCS मार्फत ही भरती परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क पाहू शकता. अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आणि माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असणार आहे. यानंतर पाहू शकता वयोमर्यादा जी आहे या पदांसाठीची 19 वर्षापेक्षा कमी नसावी, म्हणजे उमेदवारांचं वय जे आहे यापेक्षा 19 वर्षापेक्षा जास्त 19 ते 38 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष आणि दिव्यांग आणि अनाथ व्यक्तींसाठी 45 वर्षापर्यंतची ही सूट आहे. या पद्धतीने अर्ज करण्याची लिंक जी आहे TCS मार्फत ओपन होईल 29 जानेवारी 2025 पासून. अशा पद्धतीने ही जी विस्तारित जाहिरात आहे हे चेक केली जाऊ शकते. लेखा आणि कोषागारे अमरावती विभाग या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.